श्री स्वामी समर्थ. अक्षय तृतीया बारा राशीच्या दृष्टीने दोन हजार पंचवीसचं भविष्य आणि रहस्यमय उपाय. तीस एप्रिल दोन हजार पंचवीस अक्षय तृतीया हा अत्यंत शुभ दिवस आहे. त्या दिवशी बारा राशीचं भविष्य विशेषतः अक्षय तृतीयेच्या प्रभावानुसार आणि त्यानुसार कोणते विशिष्ट उपाय करावेत. जगातील काही दिवस असे असतात जेव्हा फक्त एक छोटं कार्य केलं तरी त्याचा परिणाम अनेक पटींनी वाढतो. अशाच अद्भुत दिवसांपैकी एक म्हणजे अक्षय तृतीया. तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी येणारी ही अक्षय तृतीया आपल्या जीवनात अपार धन, संपत्ती, सुख आणि समृद्धीचं अमृत घेऊन येणार आहे. या दिवशी जर योग्य उपाय, योग्य श्रद्धा आणि योग्य कृती केली तर आयुष्यभरासाठी शुभतेचा, यशाचा आणि संपत्तीचा प्रवाह तुमच्या आयुष्यात अखंड वाहू शकतो. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे अशा दहा अद्भुत आणि अत्यंत प्रभावी उपाय जे कोणत्याही राशीच्या व्यक्ती करू शकतो आणि त्याचा अमोघ फायदा घेऊ शकतो. चला तर शुभतेकडे, समृद्धीकडे आणि आनंदाकडे जाणाऱ्या या शुभ मार्गावर आपण एकत्र पुढे जाऊया. आणि हो, जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मीनारायण असे लिहायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया या अद्भुत उपाययोजनांना. तीस एप्रिल दोन हजार पंचवीस अक्षय तृतीया बारा राशीचं भविष्य व उपाय. एक. मेष रास. नवे काम सुरू करण्यासाठी उत्तम दिवस. आर्थिक वाढीचे संकेत. थोडा आहारावर संयम ठेवावा. उपाय: देवी लक्ष्मीच्या समोर गंध अक्षदा अर्पण करा. ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. दोन. वृषभ राशी. कौटुंबिक सुख वाढेल, संपत्तीमध्ये वृद्धी होईल, मानसिक तणाव दूर होतील. उपाय: पांढऱ्या फुलांनी लक्ष्मीपूजन करा. गाईला गूळ आणि रोटी द्या. तीन. मिथुन राशी. नवीन संपर्कातून फायदा. नवे करार लाभदायक. कामात थोडी घाई टाळा. उपाय: एखाद्या गरीब विद्यार्थ्याला पुस्तके दान करा. ओम वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. कर्क रास.
घरात मंगलमय घटना घडेल. आरोग्याकडे लक्ष द्या. मित्रांकडून फायदा होईल. उपाय: चांदीचे किंवा तांब्याचे भांडे दान करा. दूध दान करा. पाच. सिंह राशी. नेतृत्व गुण वाढतील. नवीन संधी मिळेल. अहंकार टाळावा. उपाय: सूर्यदेवाला पाणी अर्पण करा. लाल कपडा दान करा. सहा. कन्या राशी. भविष्य. नवे कौशल्य आत्मसात करण्याचा दिवस. खर्चावर थोडं नियंत्रण ठेवा. उपाय: मंदिरात झाडू, साफसफाईचे साहित्य दान करा. गणपतीला आरती करा. सात. तुळा राशी. भाग्यवृद्धीचा दिवस. प्रेमसंबंध मजबूत होतील. कामात स्थिरता येईल. उपाय: गुलाबाचे फूल लक्ष्मीला अर्पण करा. ओम एम क्लीम श्री या मंत्राचा अकरा माळ जप करा. आठ. वृश्चिक राशी. करिअरमध्ये बदलाचा योग. वडील वडिलांसोबत सल्ला घ्या. सावधगिरी बाळगा. उपाय: विठ्ठल मंदिरात अभिषेक करा. काळ्या वस्त्राचे दान करा. नऊ. धनुराशी. प्रवासाचे योग. ज्ञान वाढवण्यास अनुकूल काळ. खर्च व गुंतवणुकीत सावधगिरी. उपाय: पिवळ्या वस्तूचे दान करा, जसे बेसन लाडू, हळद. गुरु बृहस्पतीला नमस्कार करा. दहा. मकर राशी. आर्थिक क्षेत्रात सुधारणा. घरासाठी खरेदीचा उत्तम काळ. उपाय: काळ्या तिळाचे दान करा. शनिदेवासाठी तेल अर्पण करा. अकरा. कुंभराशी. सामाजिक मान सन्मान वाढेल. जुने वाद मिटतील. उपाय: गरिबांना अन्नदान करा. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. बारा. मीनराशी. मानसिक समाधान, आध्यात्मिक प्रगतीचा काळ, आर्थिक लाभाचे योग. उपाय: पांढऱ्या वस्त्रांचे दान करा. विष्णू सहस्त्रनामाचे पठण करा. विशेष टीप: अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेले दान, जप, पूजा अक्षय म्हणजेच कधीही कमी न होणारे फळ देते. शक्यतो संध्याकाळच्या काळात मंत्रजप किंवा पूजन केले तर विशेष शुभ फळ मिळते. तीस एप्रिल दोन हजार पंचवीस अक्षय तृतीया सर्व राशींसाठी दहा अत्यंत प्रभावी उपाय. एक. सकाळी सूर्यदेवाला गंगाजल मिश्रित पाणी अर्पण करा. सकाळच्या शुभवेळी सूर्याकडे तोंड करून गंगाजल मिश्रित जल अर्पण करा. हातात तांब्या, अंतःकरणात श्रद्धा आणि ओठावर ओम सूर्याय नमः चा उच्चार. हे केल्याने आयुष्याच्या प्रत्येक क्षेत्रात तेजस्विता, आरोग्य आणि यशाचा प्रकाश दररोज वाढत जाईल.
या दिवशी सूर्योदयाच्या वेळी घराच्या अंगणात किंवा छतावर उभे राहून एक तांब्या पाणी, त्यात थोडं गंगाजल मिसळून सूर्यदेवाकडे तोंड करून ओम सूर्याय नमः म्हणत जल अर्पण करा. यामुळे आयुष्यातून दारिद्र्यतेचा नाश होतो, आत्मविश्वास वाढतो आणि उत्तम आरोग्य मिळते. दोन. लक्ष्मीपूजनासाठी घरात कुंकवाचेने स्वस्तिक काढा. मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर आणि पूजास्थळी कुंकवाने सुंदर स्वस्तिक रेखा करा. स्वस्तिक म्हणजे शुभतेचा, विजयाचा आणि उन्नतीचा मार्ग. या साध्या क्रियेने देवी लक्ष्मीचा वास आपल्या घरात कायमचा होतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी मुख्य दरवाजावर आणि पूजेच्या ठिकाणी शुद्ध कुंकवाने सुंदर स्वस्तिक चिन्ह रेखा. यामुळे लक्ष्मीचा वास घरात टिकतो आणि नवनवीन संधी प्राप्त होतात. तीन. तांब्याच्या कलशात पाणी भरून गुढी उभारावी. आजच्या दिवशी एक गुढी उभारली तर आयुष्यात प्रत्येक संकटांवर विजय मिळण्याची ऊर्जा आपल्याला मिळते. तांब्याच्या कलशात पवित्र जल भरा, नारळ ठेवा आणि आंब्याच्या पानांनी सजवा. हे घराच्या अक्षय विजयाचा आशीर्वाद देईल. तांब्याचा कलश घेऊन त्यात पवित्र जल भरावं आणि त्यावर नारळ व आंब्याच्या पानांची सजावट करून गुढी उभारावी. गुढी उभारल्याने शुभता, यश आणि घरात विजयाचे वारे वाहू लागतात. चार. देवी लक्ष्मी आणि विष्णूच्या चरणांवर कमळ पुष्प अर्पण करा. कमळ देवी लक्ष्मीचं प्रिय फूल. आजच्या दिवशी लक्ष्मी नारायणाच्या चरणांवर कमळ अर्पण करा. या एकाच उपायाने आयुष्यात धन, ऐश्वर आणि शांतीचा अखंड प्रवाह सुरू होतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी कमळाचं फूल अत्यंत शुभ मानलं जातं. कमळ अर्पण केल्याने श्री समृद्धीचा आशीर्वाद सहज प्राप्त होतो आणि जीवनात अपूर्व आर्थिक वृद्धी होते. पाच. गरजू व्यक्तींना अन्नदान आणि वस्त्रदान करा. आजच्या दिवशी गरजू व्यक्तींना अन्नदान व वस्त्रदान करा. दान केल्यावर जी समाधानाची भावना मिळते ती जगातल्या कोणत्याही संपत्तीपेक्षा मोठी असते. त्यामुळे तुमचं पुण्य अक्षय होतं आणि आयुष्यात अखंड संपन्न होतं.
विशेषतः आजच्या दिवशी पांढरे, पिवळे किंवा गोड पदार्थाचे दान केल्याने जीवनात अखंड सुख, आरोग्य आणि समृद्धी येते. दान हे स्वतःच्या हाताने आणि आनंदाने करावे, कारण दानाच्या भावनेवरच पुण्य फळ ठरते. सहा. घराच्या श्रीयंत्र आणि कुबेर यंत्र स्थापित करून पूजन करा. स्त्रीयंत्र, कुबेर यंत्र हे संपत्तीचे गुप्त दरवाजे उघडणारे दिव्य साधन आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी त्यांची प्राणप्रतिष्ठा करा. तूप, दूध आणि गंगाजलाने शुद्ध करून विशेषतः मंत्रांनी पूजन केल्यास संपत्तीचे स्रोत अनंत उघडतात. श्रीयंत्र किंवा कुबेर यंत्र हे अक्षय तृतीयेच्या दिवशी घरात प्राणप्रतिष्ठापित केल्यास ती धनवृद्धीची अक्षय कल्पवृक्षासारखी कृपा मिळते. यंत्राला दूध व गंगाजलाने स्नान घालून शुद्ध विशेष मंत्र जप करावा. सात. पितरांसाठी पिंडदान किंवा तर्पण करा. पूर्वजांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी पितर तृप्ती अत्यंत महत्त्वाची आहे. तर्पण करा, गाईला गोड पदार्थ खाऊ घाला. पितर प्रसन्न झाले तर जीवनात अदृश्य संरक्षण आणि अनंत आशीर्वाद प्राप्त होतो. पूर्वजांच्या आशीर्वादाशिवाय कोणतीही समृद्धी स्थिर राहत नाही. त्यामुळे या दिवशी पूर्वजांच्या स्मरणार्थ पिंडदान, तर्पण किंवा गायींना गोड अन्न द्यावं, जेणेकरून पितरांचा आशीर्वाद कायम मिळतो. आठ. संध्याकाळी घरात दीपदान, दीपमाळ लावून मंत्रजप करा. संध्याकाळी घरात दिव्यांची माळ लावा, तुपाचे तिळा तेलाचे दिवे उजळावा आणि ओम श्री ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करा. त्यामुळे दारिद्र्यता दूर होते आणि घरात अखंड लक्ष्मीचा वास होतो. आजच्या शुभ संध्याकाळी घरात तुपाचे किंवा तीळ तेलाचे दिवे लावून त्यासोबत ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्राचा जप केला तर घरातून दारिद्र्यता व दारिद्र्य कायमचं नष्ट होतं. नऊ. संपत्ती वृद्धीसाठी गायींना गोड खाऊ घालणे. गाईला गूळ आणि हरभऱ्याचा प्रसाद अर्पण करा. गाईच्या आशीर्वादाने तुमच्या कष्टाला फळ मिळतं आणि घरात संपत्तीचा वर्षाव होतो. गाईला गूळ व हरभरा किंवा गूळ मिसळलेल्या पोळ्या खाऊ घालणे अक्षय तृतीयेच्या दिवशी फार पुण्यकारी मानले जाते. यामुळे आर्थिक अडचणी सहज संपतात आणि घरात संपत्तीची वाढ होते.
वृक्षारोपण किंवा झाडांना पाणी घालणं. आजच्या दिवशी एक वृक्ष लावा किंवा झाडांना भरभरून पाणी द्या. प्रकृतीचे रक्षण केल्याने तुमच्या जीवनातील नकारात्मकता नष्ट होते आणि पुण्यसंचयाचा प्रवाह तुम्ही स्वतःलाही न्हाऊ घालता. पर्यावरणात रक्षण व सद्गुण वृद्धीसाठी आजच्या दिवशी एखादं फळ झाड लावा किंवा औषधी झाड लावा किंवा घराजवळच्या झाडांना भरभरून पाणी घाला. असे केल्याने केवळ वृक्षांची पृथ्वीचं कल्याण होत नाही तर तुमच्या पापांचं क्षालन होतं आणि पुण्यसंचयही मोठ्या प्रमाणावर वाढतो. विशेष टीप, या दहा उपायांमध्ये जर तुम्ही फक्त तीन चार उपायसुद्धा श्रद्धेने आणि निस्वार्थ भावनेने केले तरी तुम्ही अक्षय तृतीयेच्या पवित्र दिवशी तुमच्या जीवनात अत्यंत सकारात्मक बदल घडवू शकता. तर मित्रांनो, या दहा पवित्र उपायांपैकी कोणताही एक किंवा सर्व उपाय श्रद्धेने केलात तर या अक्षय तृतीयेच्या दिवशी तुमचं जीवन खरंच अक्षय सुखांनी भरून जाईल. आणि हो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी नारायण लिहायला विसरू नका. आपल्या सर्वांच्या जीवनात अक्षय सौख्य आणि समृद्धी लाभो. श्री स्वामी समर्थ.